मित्रांनो, ही आहे आपली विहीर. ठीक आहे, त्याचं बांधकाम करायचं आहे, अजून बांधकाम काय केलेलं नाही. तर आपण इथं लावणार आहे इथं आता एक चाफ्याचं झाड. तर आता पावसाळा आहे, पावसाळा असल्यामुळं चाफ्याचं झाड लावल्यानंतर लागून निघल. तरी छोटीशी मी फांदी तोडून आणलेली, जास्त मोठं झाड तोडणं पण बरोबर नाही म्हणून आणलेले आहे. आणि आपण आता हे लावणार आहे इथंच. तर मग या ठिकाणी झाड लावतो आपण. येऊया आता गाईची मेघ घेऊन. काय गाईनं पण आता गुंतवून घेतलं ह्या झाडाला, दोन्ही पण कामं होतील. तर आता तोपर्यंत गाईला आता इथं मोकळी सोडतो. काय शेती आपलीच आहे, गेली इकडे तिकडे कोणीकडे तरी. जमीन ओली असल्यामुळं खांदता येते लगेच. छोटासा खड्डा खांदायला लागणार, माती काळी असल्यामुळं निघतंय पण लगेच. तुम्हाला पण यामधून एक संदेश देतो, झाडे लावा झाडे जगवा. एक फुटाच्या आसपास तरी आपल्याला खड्डा खांदावा लागेल. जरी एवढा खड्डा असेल तरी चालेल, भरपूर आहे. नाही, भरपूर एवढा आपल्याला झालेला आहे आता. तर लावून घेऊया आपण.
माती चांगली दाबून घ्यायची म्हणजे त्याला मुळी जी येते ती लगेच पकडून घेते जमिनीमध्ये, नाहीतर पोकळ असेल तर झाड सुकण्याची पण शक्यता असते. त्यासाठी थोडं हलकं हलकं आपण साईडनं दाबून घ्यायचं. पाणी साठायसाठी थोडंसं साईड <clears throat> माती लावून घ्यायची. आत्ता काय पावसाळा असल्यामुळं काय एवढी माती लावायची जरूरत नाही, तरी पण थोडीशी पाण्यासाठी जागा बनवून घ्यायची. हे लावलेलं आहे आपण झाड, आता पाणी टाकूया थोडंसं याला.